नावेली काँग्रेस ब्लॉक आणि आय गोवाने वाहतूक अधिकाऱ्यांची भेट घेऊन सकाळी सात ते नऊ आणि दुपारी बारा ते दोन या गर्दीच्या वेळेत नावेली जंक्शनवरील जड वाहने वेस्टर्न बायपासकडे वळवण्याची मागणी केली शाळा आणि विद्यालयीन विद्यार्थ्यांची मोठी गर्दी या भागात होत असल्याने वाहतूक कोंडी वाढत आहे

लोक टायमार कामात पावना हे इशू घेऊन आले पी आय मिळप सांगा खात्री की जो नवो बयपास आता इनॉग्रेट झाला तो हेव्हीहिकल्स डायवर्ट कर फ्रॉम द न्यू बायपास बायपास जाऊन सुद्धा देर इज नो बेनिफिट फॉर अवेलेबल पीपल बिकॉज हवेकल डायवर्ट जायत ना पर्यंत सो क्याक जायना ते विचारपी आयल्या सो वी हेव डिमांडेड की तुम्ही डायवर्ट करा करून ही सेड की कडेन ऑर्डर ना ऑर्डर शू कम फ्रॉम दी कलेक्टरेट टू डायवर्ट द व्हेकल्ल बट देर इज अ ऑर्डर टू स्टॉप द हेव्ही व्हेकल्स एट दी जंक्शन हा ऑनरेबल एम पीथ गो एम पी कॅप्टन सर हेज रिटर्न टू द कलेक्टरेट अँड कलेक्टरेट डायरेक्टेड द सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस त्यांनी डायरेक्ट केले दीस वॉज इन द मंथ ऑफ ऑक्टोबर टू स्टॉप द हेवी व्हेकल्ल ड्युरिंग द पीक आज ऑफ स्कूल डेट इज बिट्वीन सेव्हन एम टू नाईन ए एम ए टुवेल पी एम टू टू पी एम बिकॉज दिसात पीक आज थं गर्दी पण ते अजूनपर्यंत ना ऑर्डर असताना दे कॉन्टॉप बिकॉज वॉट पी आय सी की तांगा ड्रग स्टॉप करत जागोच ना त्या हायवे एक कॉरिडॉर so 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 ना सो वी आज द गव्हर्मेंट मेक सम प्रोव्हिजन्स टू स्टॉप दीज व्हेकल्ल अँड टू डायवट दीज व्हेकल वी वील ऑल्सो राईट दी लेटर टू द कलेक्टरेट वी वील ऑल्सो ट्राय टू मीट अ टुडे अँड डिमांड की तुम्ही ऑर्डर काढा सो ट दीस पीपल कॅन डायवर्ट द हेवी व्हेकल्स सो पर्यंत डायवर्ट जाऊचे ना पर्यंत आमच्या ट्रॅमिलकरांना सुशेगाद मेळचे ना वचपासून जी परिस्थिती जी आमची ट्रॅफिक सेलाची ट्रॅफिक uh, मुवमेंटची सी नावेली दॅट स्ट्रॅटेजिक पॉईंट म्हटी नवेली मडगावच्या फोर लेन असा आणि आफ्टर क्रॉसिंग अरावंड थ्री हंड्रेड मिटर्स डाऊन साऊथ परत डिव्हिजन झाले वी आर हॅव्हिंगॉटल नेक ऑफ थ्री हंड्रेड मिटर्स इजेटिंग ऑफ सो आमची आगणी ही इन दिस थ्री हंड्रेड मिटर्स वी आर हॅव्हिंग फोर स्कूल्स कंप्रायझिंग अराऊंड एट थाउजंड फाय हंड्रेड स्टुडंट्स कॅन यू इमॅजन द कॅपॅसिटी ऑफ दॅट रोड टू टेक दीस एट थाउजंड फाय हंड्रेड स्टुडंट्स टेक द रोड ऑफ दीस हॅव्ही विकॉज सो आमची मागणी हीच सरकाराकडे की किंना ना किती उपाय करूक जे